हल्ले आम्ही कामले झालो होतो भाऊ कामावरून म्हणून, तर आमले झोप लागली. रातना 2:30-3 समोर आग लाग गई. आमले जाग होणी नाही. अशा 70,000 रुपये मी आणले होतात गोळा करी. ठीक आहे. तर मला कांदाचं पाणी विकत घेणं होतं दुसरा नेहरवरून. अशा पैसा काही देणार होतात पाणीवाला आले. मला कांदा पुरा कांदाच करता आम्ही कापूस तरी पैसा आणतात, पण पूर्ण वळून गेले. कपडे पण गेले. काही आम्हाला कपडे नाही, काही नाही, खायला नाही, कुठलं काही नाही. माझी मुलगी शाळेत जाती, दप्तर पण बघ, कुठलं काही नाही आम्हाला आधार. एक मुलगा आहे, एक मुलगी. मुलगा मध्ये झोपलेला होता. पेटल्यावर माझा मुलगा बाहेर आला. मला म्हणला, पप्पा उठ, काय झालं? कुठलंच काही माझं राहिलं नाही. टोटल काही नाही, भांडी नाही, बशी पण नाही, ग्लास पण नाही, प्यायला पाणी पण नाही.